जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीतील श्रीमंत गंगामाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजतर्फे इचलकरंजीतील प्रसार माध्यमातील पत्रकारांसाठी राखी बंधन आणि माहितीचा उपक्रम मुख्याध्यापिका सौ AS Kazi यांच्या पुढाकाराने आयोजित केला होता. प्रशालेच्या प्रांगणात एक राखी पत्रकार बांधवांसाठी हा सामुदायिकपणे पार पडला. शाळकरी मुलींनी औक्षण पत्रकारांना राखी बांधली. या राख्या लोकशाहीचा चौथा स्तंभ अक्षराच्या तयार केलेल्या होत्या. कार्यक्रमात स्वागत रिटा रॉड्रिक्स यांनी केलं, तर शाळेच्या उपक्रमाची आणि प्रगतीची माहिती मुख्याध्यापिका काझी यांनी दिली. नंतर फुलाची उधळण करत पारंपरिक राखी बंधन सोहळा मुलींकडून पार पाडण्यात आला. तर शाळेतर्फे पत्रकारांना सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरवही करण्यात आला. यावेळी संस्थेचे विश्वस्त अहमद मुजावर यांनी शाळेत शिक्षणासह चांगले संस्कार दिले जात असल्याने प्रवेश मिळवण्यासाठी गर्दी होत असे सांगत आणि अशा सामुदायिक उपक्रमांनी शिक्षक, विद्यार्थी यांना प्रोत्साहन मिळते असंही स्पष्ट केलं. यावेळी ज्येष्ठ पत्रकार रामभाऊ ठिंकणे यांनी पत्रकारांच्या वतीने आभार व्यक्त करत शाळेच्या स्वच्छता, टापटीप आणि शिस्त याबद्दल प्रशालेतील सर्वांना धन्यवाद दिले. शाळेच्या प्रशस्त इमारती होण्यात पत्रकारांचा सहभाग असल्याची माहिती दिली. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष अतुल आंबी, पंडित कोंडेकर, सुभाष भस्मे, हुसेन कलंत, शरद सुकटाणकर, बाबासाहेब राजमाने, धर्मराज जाधव, सुनील मनोळे, अभिजित पटवा, सॅम संजापुरे, अरुण काशीद, अरुण वडेकर, विक्रम खांडेकर, अंकुश पोळ आणि रामभाऊ ठिंकणे आदी सहभागी झाले होते. तर उपप्राचार्य VG Pantoji, पर्यवेक्षिका VS Lotke, SS Koli आदी प्रमुख शिक्षिकासह अन्य हजर होते. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.